सोनं केवळ एक धातू नाही, तर आपल्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि आर्थिक सुरक्षिततेचा अविभाज्य भाग आहे. हजारो वर्षापासून सोन्याने मानवजातीच्या आयुष्यात विशेष स्थान निर्माण केले आहे. या व्हिडिओद्वारे आपण सोन्याच्या किमतीच्या बदलाचा, त्यामागील कारणाचा आणि भविष्यातील संभाव्य परिणामाचा सखोलपणे अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सोन्याचा इतिहास प्राचीन काळापासून सुरू आहे. भारतीय उपखंडात, इजिप्त, मेसोअमेरिका आणि आशियाई सभ्यतांमध्ये सोन्याला केवळ धनसंपत्तीचे प्रतीक म्हणून नाही, तर देवतांच्या आशीर्वादाचा आणि सामाजिक प्रतिष्ठेचा स्रोत म्हणूनही मानलं जात होतं. प्रत्येक दागिन्यामागे एक कथा आहे. राजघराण्याच्या गौरवशाली इतिहासापासून ते प्रेमाच्या आणि कुटुंबाच्या बंधनापर्यंत. प्राचीन काळात सोन्याला अमूल्य म्हटले जायचे. भारतातील राजघराण्यांनी आपल्या साम्राज्याच्या शासनासाठी सोन्याच्या दागिन्याचा, मुकुटांचा आणि अन्य अलंकारांचा उपयोग केला. हे दागिने केवळ वैभवाचं प्रतीक नव्हते, तर श्रद्धा, समर्पण आणि ऐतिहासिक वारशाचाही स्रोत आहे. सोन्याचा सांस्कृतिक वारसा आपल्या परंपरेमध्ये अजूनही जिवंत आहे. लग्न सोहळे, धार्मिक कार्यक्रम आणि उत्सवामध्ये सोन्याचा वापर आजही एका खास महत्त्वाने केला जातो. हा केवळ आर्थिक गुंतवणुकीचा पर्याय नसून आपल्या ओळखीचा आणि प्रेमाचा आणि सांस्कृतिक अभिमानाचा भाग आहे. आजच्या जागतिक आर्थिक परिस्थितीत सोन्याच्या किमतीमध्ये होणारे चढ उतार हा एक गुंतागुंतीचा विषय आहे. जागतिक राजकीय अस्थिरता, आर्थिक मंदी आणि शेअर बाजारातील उतार चढाव यांचा प्रभाव सोन्याच्या किमतीवर थेट पडतो. गुंतवणूकदार आणि आर्थिक विश्लेषक या बदलांना लक्षात घेऊन आपले धोरण बदलत आहे. रशिया युक्रेन संघर्ष, इस्रायल पॅलेस्टाईन यासारख्या राजकीय आणि लष्करी घटनांनी जागतिक बाजारात अस्थिरता निर्माण केली आहे. तसेच अमेरिकेची डळमळीत अर्थव्यवस्था आणि महागाईमुळे गुंतवणूकदारांनी सुरक्षित गुंतवणुकीकडे वळण्यास सुरुवात केली आहे. या परिस्थितीत सोन्याला सुरक्षित ठिकाण मानलं जातं. वास्तविक 2019मध्ये प्रति तोळा सोन्याची किंमत सुमारे 39,000 रुपये होती. कोविड-19च्या काळात ही किंमत झपाट्याने वाढली आणि 2022 पासून पुन्हा वाढ होत असून सध्याच्या घडीला ती 90,000 रुपयाच्या जवळपास पोहोचली आहे. आर्थिक बाजारातील या चढ उतारामुळे गुंतवणूकदाराच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले आहेत. सोन्याच्या किमतीच्या बदलामागे मुख्य कारण म्हणजे पुरवठा आणि मागणीतील बदल. जगभरातील मोठ्या मायनिंग कंपन्या आणि देशांनी आपल्या उत्पादनात वाढ केली आहे. तसेच जुने सोन्याचे रिसायकलिंग केल्याने बाजारात पुरवठा सतत वाढत आहे. यासोबतच सेंट्रल बँकच्या धोरणात्मक बदलामुळे आणि काही गुंतवणूकदाराच्या तात्पुरत्या अपेक्षेमुळे किमतीमध्ये तात्पुरती चढ उतार होतात. अमेरिकेतल्या प्रसिद्ध फायनान्शियल सर्व्हिसेस फर्म मॉर्निंग स्टारचे वरिष्ठ अनालिस्ट जॉन मिल्स यांनी असा दावा केला आहे की पुढील 5 वर्षात सोन्याच्या किमतीत तब्बल 38% घट होऊ शकते. यांच्या मते बाजारात पुरवठा वाढ आणि मागणीतील तात्पुरत्या बदलामुळे सोन्याची किंमत दीर्घकालीन स्वरूपात कमी होऊ शकते. आम्ही पाहतो की बाजारातील पुरवठा आणि मागणीचा बदल हा सोन्याच्या किमतीवर थेट परिणाम करतो. जॉर्ज मिल्स यांचा दावा एक बाजू दाखवतो, परंतु इतर अनेक विश्लेषकांचा असा विश्वास आहे की आर्थिक अस्थिरतेच्या काळात सोन्याची किंमत सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून वाढू शकते. तज्ज्ञांच्या या विभाजित मतामुळे गुंतवणूकदारांसाठी निर्णय घेणे अधिक आव्हानात्मक होते. काही विश्लेषकांचा अंदाज आहे की पुढील काही वर्षात सोन्याची किंमत स्थिर राहू शकते किंवा किंमत अजून वाढू शकते. उदाहरणार्थ, बँक ऑफ अमेरिकेच्या अंदाजानुसार पुढील 2 वर्षात सोन्याच्या किमती प्रति तोळा 1 लाख रुपयापर्यंत पोहोचू शकतात. तर गोल्डमन सॅक्स यांचा अंदाज असा आहे की 2025च्या अखेरीस दर सुमारे 95,000 रुपयाच्या आसपास असू शकतो. या सर्व अनुमानामध्ये बाजारातील बदलत्या परिस्थितीचा आणि आर्थिक धोरणाचा मोठा वाटा आहे. सोन्याच्या किमतीचं तांत्रिक विश्लेषण हे गुंतवणूकदारांसाठी एक महत्त्वाचं साधन आहे. बाजारातील उतार चढाव, पुरवठा आणि मागणीतील तब्बल आणि आर्थिक आकडेवारी याचा सखोल अभ्यास करून आपण भविष्यातील प्रवासाचा अंदाज लावू शकतो. या विश्लेषणात तांत्रिक निर्देशक जसे की सपोर्ट, रेसिस्टन्स लेव्हल्स आणि ट्रेंड लाईन यांचा मोठा वाटा आहे. आम्ही पाहतो की गेल्या काही वर्षात सोन्याच्या किमतीत मोठा उतार चढाव झाला आहे. कोविडच्या काळात किमतीमध्ये अचानक वाढ झाली आणि नंतर काही स्थिरता आल्यामुळे किमतीत पुन्हा चढ उतार दिसून आले. यामागील मुख्य कारण म्हणजे बाजारात पुरवठा वाढ आणि गुंतवणूकदाराची तात्पुरती आशा यांचा संगम आहे. विश्लेषकांच्या मते जर मायनिंग कंपन्या आणि रिसायकलिंग प्रक्रियेचा पुरवठा वाढत राहिला तर किमतीत हळूहळू घट होऊ शकते, परंतु जागतिक आर्थिक स्थिरतेमुळे आणि गुंतवणूकदाराच्या सुरक्षित गुंतवणुकीच्या अपेक्षेमुळे किमती अजूनही वाढत राहण्याची शक्यता आहे. हा द्वंद्व हीच आर्थिक बाजाराची खरी ओळख आहे. भविष्याचा विचार करता सोन्याच्या किमतीमध्ये होणारे बदल अनेक घटकांवर अवलंबून आहेत. आर्थिक मंदी, जागतिक राजकीय परिस्थिती आणि तांत्रिक प्रगती यांच्या मिश्रणामुळे बाजाराचा प्रवास सतत बदलत आहे. गुंतवणूकदारांनी दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून मजबूत आपल्या निर्णयांना समजून घेणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, काही विश्लेषकांचा असा अंदाज आहे की पुढील 5 वर्षात सोन्याच्या किमतीत 38% घट होऊ शकते, तर इतरांचा विश्वास आहे की आर्थिक संकटाच्या काळात सुरक्षित गुंतवणुकीच्या अपेक्षेमुळे किंमत वाढत राहील. बँक ऑफ अमेरिकेच्या अंदाजानुसार पुढील 2 वर्षात किंमत प्रति तोळा 1 लाख रुपयात पोहोचू शकते. हे सर्व अनुमान एकाच गोष्टीवर आधारित आहेत: जागतिक आर्थिक परिस्थिती आणि बाजारातील पुरवठा मागणीचा बदल. हा व्हिडिओ आपल्याला सांगतो की सोन्याच्या किमतीच्या बदलाचा अभ्यास करताना आपल्याला आकडेवारीवर नव्हे तर त्यामागील मानवी भावना, सामाजिक अनुभव आणि सांस्कृतिक वारसा यांचाही विचार करावा लागतो. आर्थिक बाजारात चढ उतार असतात, परंतु तुमच्या निर्णयामध्ये समजूतदारपणा आणि संयम असेल तर प्रत्येक संकटात बाहेर पडता येते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.